DECISIONS TODAYचा नमस्कार. मीरा भाईंदर महानगरपालिकेने NITI आयोगाच्या महिला उद्योजकता प्लॅटफॉर्मच्या सहकार्याने मीरा भाईंदर महाराष्ट्रातील महिला उद्योजकांना सक्षम करण्यासाठी फराळ सखी उपक्रम सुरू केला. या उपक्रमाला दिवाळीत 3 टन पेक्षा जास्त फराळाची विक्री करून यश मिळाले. फाउंडेशनच्या माध्यमातून 25 महिलांना शाश्वत व्यवसाय उभारण्यासाठी प्रगत प्रशिक्षण मिळेल. 2018 मध्ये स्थापन झालेली आणि आता सार्वजनिक खाजगी भागीदारी असलेली WEP महिला उद्योजकांना वित्त, प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि बाजारातील संधी उपलब्ध करून देते. WEP अंतर्गत पुरस्कारासाठी पुरस्कार फ्रेमवर्क स्टेकहोल्डर्सना महिलांच्या नेतृत्वाखालील उद्योगांसाठी प्रभावी कार्यक्रम तयार करण्यास सक्षम करते, ज्यामध्ये 30,000हून अधिक उद्योजक आधीच गुंतलेले आहेत. महिलांच्या नेतृत्वाखालील विकासाला चालना देणे, सामाजिक परिवर्तनाला प्रेरणा देणे आणि महिला उद्योजकांसाठी देशांतर्गत आणि जागतिक बाजारपेठेत एक भरभराट करणारी परिसंस्था तयार करणे हे या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.